Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. इथे बघा युएन काय करतोय. यू, तू काय करतोय?
तर इथे युएन खेळून राहिलेला आहे.
तर आता सकाळची वेळ आहे, सगळे कामं आवरून झाले माझे आणि मला आता स्वयंपाक करायचा आहे. तर मी आज एक सरप्राईज प्लॅन केला आहे. म्हणजे मी ठरवलं होतं की म्हणजे युएनचे बाबा युएनच्या बड्डेला नव्हते, परत आमची ॲनिव्हर्सरी पण सोबत नाही झालेली यावर्षीसुद्धा. तर म्हटलं की ते आता आलेले आहेत. म्हटलं यावर्षी जरी लेट झालेला आहे पण युएनच्या बड्डेला पण ते नव्हते आणि मी छान सेलिब्रेशन केलं आणि ते नव्हते, तर मला त्यावेळेस पण थोडं वाटतच होतं. तर मी म्हटलं की चला आज त्यांना सरप्राईज द्यावं आणि केक ऑर्डर करावं छोटासा आणि युएनसोबत तरी त्यांनी केक कटिंग करावं असं मला वाटत होतं. कारण कसं आहे, आर्मीवाले म्हटलं की आमचा दिवाळी दसरा जेव्हा ते घरी असतात तेव्हाच होतो. कारण अशी आमच्यासोबत खूपदा म्हणजे वेळ येत असते आमच्यावर की खूप साऱ्या सणांना, बड्डे जे काय असेल आपले सेलिब्रेशनचे दिवस नेमके त्यावेळेस ते नसतात खूपदा. तर त्याच्यामुळे आम्हाला असं वाटते की ज्या दिवशी आमचे फौजी घरी असतात त्याच दिवशी आमचा दिवाळी दसरा असं आम्ही समजतो. तर म्हणून मी म्हटलं की चला आज त्यांच्यासाठी छोटासा केक आणावं आणि युएनसोबत वगैरे कटिंग करावं त्यांनी, म्हणजे युएच्या बड्डेसारखं वगैरे. तर म्हणून मी एक माझी मैत्रीणच आहे, ती केक बनवते, तर तिला मी सांगितलेलं सकाळी केक बनवायला, तर ती दुपारनंतर आणून देणार आहे केक. आणि आज जेवणामध्ये मी पालक पनीर करायला करायचं ठरवलेलं, कारण पालक पनीर यांना खूप आवडते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हिवाळा असल्यामुळे हिरव्या पालेभाज्या खूप छान मिळतात, एकदम फ्रेश. आणि भरपूर यांनी पालक आणली होती आणि मला थोड्या दिवसात गावाला जायचं, दोन तीन दिवसांनी परत खराब होऊन जाईल म्हणून. आणि पालक पनीरमध्ये पालक भरपूर लागते, त्यामुळे म्हटलं की चला आज पालक पनीरच बनवा. तर चला मी सोबत सोबत तुम्हाला माझी पालक पनीरची रेसिपी पण दाखवते. एकदम सोप्या पद्धतीने बनवते मी, कुठल्याच प्रकारचा मसाला किंवा कुठल्या प्रकारचा कांदा वगैरे असं काही पेस्ट वगैरे करत नाही. एकदम सोपी आणि इतकी टेस्टी लागते ही पालक पनीर. तर चला मी तुम्हाला पण दाखवते मी कशी बनवते. तर चला आता स्वयंपाकाला लागते मी.
तर बघा इथे पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे पालक, हिरवी मिरची आणि टोमॅटोसुद्धा कापून घेतलेला आहे. तर आपल्याला पहिले पालक प्युरी बनवायची आहे, त्यासाठी तेल गरम करून घेतल्यावर याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे, त्यानंतर हिरवी मिरची टाकायची आणि टोमॅटो चांगले शिजू द्यायचे आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला टोमॅटो शिजवायसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे दोन मिनटं आणि टोमॅटो चांगले शिजून घ्यायचे आहे. तर बघा मी ते झाकण ठेवलं आहे आणि झाकण आता ओपन करून बघते तर टमाटर चांगले गलगल शिजले होते. त्याच्यामध्ये आता मी पालक ॲड केली आणि पालक थोडी कमी वाटत होती मला, म्हणून अजून टाकत आहे मी, कारण पालक शिजून एकदम थोडी बनते, त्याच्यामुळे मी अजून पालक टाकली याच्यामध्ये आणि याला मिक्स करत आहे. आणि याच्या याच्यामध्ये आता आपल्याला थोडं पाणीसुद्धा टाकायचं आहे आणि आणि पाणी टाकून झाल्यानंतर झाकण न ठेवता याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा असं शिजवून घेतलेलं आहे मी आणि जास्त शिजवायचं नाही, थोडं शिजवायचं आहे. आणि आता याला आपल्याला मिक्सरमधून प्युरी बनवून घ्यायची आहे याची. आणि इकडे बघा मी आता कोरडे मसाले घेतलेले आहे. तर हे आहे धने पावडर, सॉरी जिरे पावडर आहे हे. त्याच्यामध्ये आता आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, त्यानंतर धने पावडर टाकायचा आहे, त्यानंतर हळद टाकायची आहे आणि थोडं तिखट टाकायचं आहे. आणि याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, असं भिजवून घ्यायचं आहे या कोरड्या मसाल्यांना. तर बघा अशा प्रकारे याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गोळे नाही बनले पाहिजे. आणि त्यानंतर आता इथे भाजी करायला घेत आहे मी. तर पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम झालं की जिरं टाकायचं आहे आपल्याला.
फुललं का त्याच्यामध्ये आता लसणची पेस्ट टाकायची आहे, फक्त लसणाची पेस्ट टाकायची आहे. पण माझ्याकडे लसण अद्रक पेस्ट करून होतं, त्यामुळे मी दोन्ही पण म्हणजे मिक्स करून टाकलेलं आहे याच्यामध्ये. पण फक्त नुसतं लसण जरी राहिलं तरी चालेल. याला थोडंसं परतवायचं आहे. आणि आता याच्यामध्ये जी पेस्ट केली होती ना कान सगळ्या कोरड्या मसाल्यांची, ती टाकायची आहे. इथे गॅसची स्पीड एकदम कमी करायची आहे आणि कमी स्पीडवर हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा याला तेल सुद्धा सुटत आहे आता. आणि याच्यामध्ये आता हे बघा पालक प्युरी केलेली आहे आपण, याच्यामध्ये टाकायची आहे. पालक आहे ना ही चांगली सात ते आठ मिनिटं आपल्याला आता थोडी स्पीड वाढवून मीडियम हीटवर शिजवून घ्यायची आहे चांगली. आणि झाकण न ठेवता शिजवायचे आहे पालक. याच्यामध्ये झाकण न ठेवायचं आहे, असंच याला थोडं सहा सात मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पालक शिजली आहे आता चांगली. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बटर ॲड करायचं आहे. मी अमूलचं बटर यूज करत आहे थोडं. तर याच्यामध्ये आता बटर टाकलेलं आहे. त्यानंतर ही साय आहे, दुधावरची साय आहे, त्याला मी थोडं फेटून घेतलं असं चम्मचनी आणि ती याच्यात सोडत आहे. याच्यात तुम्ही फ्रेश क्रीम जर असेल तुमच्याकडे तर तेही करू टाकू शकता, पण माझ्याकडे चांगली सायच होती घरगुती म्हणून मी हेच टाकत आहे. आणि त्यानंतर कस्तुरी मेथी टाकायची आहे. तर कस्तुरी मेथी कस्तुरी मेथी हातावर अशी चुरून टाकत असते, म्हणजे टाकायची असते नेहमी, तर अशी चुरून टाकायची आहे.
कस्तुरी मेथीने खूप छान फ्लेवर येतो भाजीला, खूप छान टेस्ट येते. आणि हे आता मिक्स केलं की याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. आधी मीठ नव्हतं टाकलं आपण, आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मी पण थोडी दिसली तरी चालेल, मागं बाजूला चवीनुसार मीठ टाकायचं. तर आता मी याच्यामध्ये पनीर टाकत आहे. तर पनीरचे मी असे मोठे मोठे तुकडे करत असते बघा, असे मोठे मोठे तुकडे केलेले आहे. आणि आता आणि मी याच्यात आता पनीर टाकलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. पनीरला जास्त शिजवायचं नाही, मी कधीच पनीरला फ्राय नाही करत आणि खूप वेळ शिजू शिजवतसुद्धा नाही भाजीमध्ये. एक आता दोन मिनटं फक्त याला होऊ द्यायचं आहे आणि बंद करून द्यायचं आहे. आणि आपली भाजी रेडी आहे पनीरची, म्हणजे पालक पनीर रेडी आहे. तर अशा पद्धतीने करत असते मी पालक पनीर आणि नक्की तुम्ही करून पहा, खूप छान लागते, खूप टेस्टी आणि जास्त सामान टाकायची गरज नाही आहे पनीर पालक पनीरमध्ये. एकदम कमी सामानामध्ये, म्हणजे फक्त कुठल्याच प्रकारची पेस्ट नाही यूज करता, कांदा लसूण फक्त लसणाची थोडं टाकायचं आपल्याला पेस्ट आणि अशी भाजी रेडी आहे आणि खूप टेस्टी लागते. नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर इथे केकसुद्धा आलेला आहे आणि हे झोपूनच आहे. तर बघा आपण सरप्राईज देऊया त्यांना.
सरप्राईज! पाडन तो, मिक्स करून पकडा पटकन,
आता
पकडा पटकन. टेन्शन मध्ये आले आज आहे काय म्हणून विसरले. टेन्शन मध्ये काही आहे तर नाही आज.
मुझे मुझे ऍपल. खाऊन घे, खा. हम्म, घे. धन्यवाद, thank you, आपका बहुत बहुत आभार. Many many happy returns of the day बेटा. Happy birthday, happy birthday.
युवेन मन पप्पाला तुम्ही नव्हते ना म्हणा,
खा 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 खा.
है ना युवी, म्हणून पप्पा सोबत केक कापायसाठी आपण ऑर्डर केला ना. पप्पा नव्हते ना आपल्या बर्थडेला, युवेनच्या बर्थडेला नव्हते ना पप्पा. आता युवी आणि पप्पा दोघ जण केक कापा.
हा घे, ठेव ठेव ना.
ए.
युवी खुश.
काट दे केक.
तर इथे आता युवींचे बाबा आणि युवी केक कटिंग चालू आहे दोघांचं आणि युवीला खूप घाई झाली आहे केक कापायची.
Happy birthday Yuvi, happy birthday, happy birthday to you. <laughs> चाकू तुटला.
बघा, युवींनी इथे चाकू पण तोडून टाकला.
हम्म. खा खा. Happy birthday to you. Happy marriage anniversary. बहीण आताच बनवलं वाटतं. हा.
यम्मी यम्मी आहे युवेन. सेलिब्रेशन चालू होतं त्यावेळेस नेबर आले होते, त्यामुळे मग व्हिडिओ नाही बनवला मी तेव्हा. तर असं झालं आमचं छोटंसं सेलिब्रेशन. काही नाही, केक कापला आणि खाल्ला मस्त आम्ही. तर असा झाला आजचा व्हिडिओ आणि कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप गरज आहे मला तुमच्या सपोर्टची. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.